ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ संचलित डे केअर सेंटर शाळेची स्थापना झाली सात विद्यार्थ्यांपासून सुरू शाळेचे एका मोठ्या बहरलेल्या वटवृक्षात रूपांतर झालं विभाग असून त्यामध्ये आता चोवीसशे पेक्षा अधिक विद्यार्थी शिकत आहेत संस्थेची एक शाखा नांद्रोडी या ठिकाणी देखील आहे यामागे संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर उगावकर यांची प्रेरणा आणि संस्थेचे सचिव गोपाळ पाटील सर यांची दूरदृष्टी त्याचबरोबर सहसचिव अंजुताई पाटील मार्गदर्शन आहे या शाळेचे प्रमुख ब्रीदवाक्य शाळा ही मुलांना अर्थपूर्ण आणि आनंददायी शिक्षण देणारी असावी यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत ही शाळा उपक्रमशील शाळा म्हणून नावारूपाला आलेली असून या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील असते मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन देखील संस्थेत सतत होत असतं यामध्ये विद्यार्थ्यांचा अंगभूत कौशल्य कल्पकता सृजनशीलता ऊर्जा चिकित्सक वृत्ती अनुकरणशीलता आवडीनिवडी सर्वांगीण प्रगती यांसाठी वाव मिळतो असाच एक उत्कृष्ट कार्यक्रम म्हणजेच प्रतिष्ठापन समारंभ अतिशय उत्साहात प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम विभागामध्ये साजरा करण्यात आला या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून वेद न्यूज टी व्ही चॅनलचे संचालक संतोष हरिभाऊ कमोद हे लाभले होते त्याचबरोबर संस्थेचे सचिव गोपाळ पाटील सर माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वासंती पाठक आणि इंग्लिश मिडियम विभागाच्या मुख्याध्यापिका तनुजा कुलकर्णी यावेळेस उपस्थित होते माजी विद्यार्थी नचिकेत पाटील देखील यावेळेस कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथी संतोष कमत सर यांच्या स्वागतानं झाली त्यांचं स्वागत मुलांनी परेड करून केलं यानंतर मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि गंगापूजन करण्यात आलं त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली कार्यक्रमामध्ये नर्सरी ते दुसरीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता कार्यक्रमात वर्गमंत्री क्रीडा मंत्री शिक्षण मंत्री आरोग्यमंत्री स्वच्छता मंत्री आणि वर्गातील उत्कृष्ट विद्यार्थ्यांची यावेळेस निवड करण्यात आली मुलांची निवड करण्यासाठी आधी शाळेनं शालेय अंतर्गत निवडणूक घेतली होती त्यामध्ये प्रत्येक वर्गातून अनेक विद्यार्थी उभे होते मुलांनी स्वतः आपली मतं देऊन पदप्रमुख पद, पद निवडलं याचीच एक छोटी चित्रपित देखील कार्यक्रमामध्ये दे दाखवण्यात आली तेव्हा याच भरभरून कौतुक कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष कमत यांनी केलं त्यानंतर या वास्तूमध्ये अनेक मतदान झाले लोकसभा असो विधानसभा असो नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका असो किंवा काही बँकांच्या निवडणुका इलेक्शन असल ते पहिलं इलेक्शन झालेलं आहे की जे कुठलंही आम्ही दाखवता कुठलेही प्रलबन न दाखवता कुठलेही आश्वासन न देता अतिशय पारदर्शी निवडणूक पार पडली आणि सर्वात की आम्ही या ठिकाणी बघत असतो की गेटवर निवडणूक अतिशय बंदोबस्त पडले याचा खरा आनंद आहे आणि हे शिक्षण या बंदोपुलांना ही संस्था देत आहे ही संस्था या मुलांना या वयात शिक्षण दिलं भवितव्य किती युजफुल असेल हे देखील आपण आदरक्षित केलं पाहिजे आपण पालक खूप भाग्यवान आहात आमचे पालक भाग्यवान नव्हते कारण का की आम्ही ज्या शाळेत होतो तिथं असं वातावरण नव्हतं या मुलांना आता मी बघितलं आम्ही एखादं पिक्चरच शाळेत म्हटलंय आम्हाला मार पाहिजे आता मुलं सर्व टीचर बरोबर ते गाणं गात होते हा ही जी संस्था आहे या मुलांना सर्व संपन्न बनवणारी संस्था आहे या संस्थेचा थोडक्यात नेहमीच सांगतो या संस्थेची सुरुवात झाली त्यावेळेला गजानन महाराज मंदिरात शेजारी डेकेर सेंटर शाळा ही एका बिल्डिंग मध्ये छोट्याशा एका रूम मध्ये बेसमेंट खाली सुरुवात झाली त्या शाळेत फक्त आधी पाच विद्यार्थी होते हा नचिकेत त्यांचा पहिला विद्यार्थी होता आणि ही संस्था त्यानंतर तिथे डेव्हलप झाली थोडे त्यानंतर ही संस्था नाशिक मुंबई आग्रा रोडच्या हायवेला ला काका का ढाबा आहे त्याच्या पाठीमागे एका हॉल मध्ये ही संस्था परत शिफ्ट झाली त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी गोपनाथ मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते शिक्षण मंत्री होते हे लोक आम्ही बांधलेले साई मंदिर आहे कॉर्नरला या ठिकाणी आले त्या ठिकाण शाळेचे विद्यार्थी दोन पदक घेऊन त्यांना पायी ते घेऊन आले आणि शाळेचं भूमिपूजन उद्घाटन भूमिपूजन होतं ते झालं आणि ही संस्था एवढी मोठी आज आपल्याला जरी या संस्थेचं वटवृक्ष दिसत असेल तर यामागे गोपाळ पाटील साहेब यांचा खूप मोठा वाटा आहे त्यांचे खूप प्रयत्न आहे ते ज्या ज्या वेळेला आम्हाला भेटतात त्यावेळेला शैक्षणिक संस्थेच्या विषयी नेहमी चिंतित असतात नेहमी काळजी करत असतात आणि माझ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य कसं घडेल माझा विद्यार्थी कसा मोठा होईल हीच काळजी त्यांच्याकडे नेहमी असते मी राहायला इथेच आहे आणि माझं स्वतःच न्यूज चॅनल असल्या कारणाने मी अनेक संस्थेत जातो अनेक शिक्षण संस्थेत जातो मी शाळेच्या पाठीमागे राहिला पोड़, असतो शाळेच्या सर्व माझं लक्ष असतं आणि अतिशय चांगल्या वातावरणात ही शाळा वाढते आहे अतिशय चांगलं वातावरण या शाळेला आहे आपल्या मुलांचं भवितव्य देखील अतिशय चांगलं आहे आणि मी एक आधुनिक आनंदाची गोष्ट सांगतो की पाटील साहेब आम्ही एका कॉलेज राहायचो पाटील साहेबांनी आमचे अगदी जुने संबंध आहे विद्यार्थी आहे आणि तो माझी विद्यार्थी आहे आणि तो मी हे मुद्दा पण सांगतो आहे की या करू शकते एक मुलगी तुमची मंत्रालयात निघलो नेहमी मंत्रालयात जागितल्यानंतर काका तुम्ही कुठे राहतात नंतर राजी तिथे शाळेत होतो नंबर कुठे शाळा तिने शाळेचं नाव सांगितल्यानंतर मला खूप आनंद झाला की ही मुलगी मंत्रालयात जॉब करते असे अनेक मुलं कोणी एक कलाकार आहे कोणी चांगली आहे मुलगी हो अतिशय चांगले चांगले हिरे उदयात येणार आहे ही मला संपूर्ण खात्री आहे कारण मी शाळेने इतक्या पूर्ण बघितलेला आहे आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांचा उज्ज्वल भविष्यासाठी मी माझ्या संपूर्ण वेदूर परिवाराकडनं माझ्या कमत परिवाराकडनं द्वारकामा मंडळ राजीवनगर यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला उद्या सर्वांना रात्री आठ वाजता टी व्हीवर पाहण्याची संधी मी माझ्या न्यूज चॅनलवर देणार आहे ही बातमी कव्हर करतो उद्या रात्री तुम्हाला वेळ मिळाला परवा सकाळी आठला मिळेल तसं मी या ठिकाणी युट्यूब लिंक देखील पाहिजे आपल्या विद्यार्थ्यांना आपण लहान त्या युट्यूब चॅनलवर लहानपणाचा त्यांचा जो हे फंक्शन आहे हे फंक्शन तुम्हाला काय मी सतन करून ठेवता येईल आणि या शाळेचे मुख्य विद्यार्थी कॅप्टन मॉनिटर लिस्निंग कोणी आहे रिगर आहे सिंगर आहे असे तुम्ही ग्रुप प्र प्रतिनिधी बनवले जरी काही आज मुलांना मिळालं नसेल तर भविष्यात त्या मुलांना देखील असा अवॉर्ड नक्कीच मिळेल

and there uh, is all the students who are deserving this all these things this school and and i'm very proud of the that right now because the center has given me so so much of confidence for speaking in english since we are, we are from a marathi medium school but still we can, we can speak english very well and we can talk in English way have a confidence to talk in English once you start doing okay, and I'd like to thank all the parents for coming here and seeing all the beauties of this school. Thank you so much. Thanks a lot.

या कार्यक्रमाचं विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण त्याचबरोबर वाचनाची आवड लिखाणाची आवड उत्कृष्ट वक्तृत्वाची आवड श्रवण कौशल्य त्याचबरोबर विविध गुणांचा विकास व्हावा या हेतूनं राबवण्यात आला हा कार्यक्रम मुख्याध्यापिका तनुजा नितीन कुलकर्णी यांच्या कल्पनेमधून साकारण्यात आला होता वेद न्यूज साठी प्रतिनिधी मी मनाली गर्गे नाशिक